नमस्ते सर्वांना, Ujwala's journey या माझ्या छोट्याशा ब्लॉगमध्ये मी माझ्या यूट्यूब फॅमिलीचं स्वागत करते. आज आपण खोबऱ्याची बर्फी करणार आहोत. तर त्याच्यासाठी मी खोबरं हे वरून जी काळी पाट असते ना ती पूर्ण काढून घेतलेली आहे. हे पाहिजे अशी. तर याचे आपण छोटे छोटे तुकडे करून मिक्सरला बारीक करून घेऊया. हे पहा, खोबऱ्याचे असे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत. अशाच पद्धतीने आपण सर्व खोबरं बारीक करून घेऊयात. कढई गरम झालेली आहे. आता त्याच्यात आपण 1 चमचा तूप टाकून घेऊयात. खोबऱ्याचा किस जो आहे ना तो याच्यात टाकून घेऊयात. खोबऱ्याचा किस घेतलेला आहे तो आता आपण 1 ते 2 मिनिट फक्त मंद गॅसवरती परतून घेऊयात. खोबऱ्याचा किस परतत असताना त्याचा रंग बदलून द्यायचा नाही. आता आपण याच्यामध्ये साखर टाकून घेऊयात. 2.5 वाटी साखर घेतलेली आहे. सर्व मिक्स करून घेऊयात. आता याच्यामध्ये आपण दूध आणि साखर टाकून घेऊयात. दूध टाकताना त्याच्यात साई पण टाकायची, म्हणजे खव्याचा फ्लेवर पण येतो. मोठ्या गॅसवरती सतत 15 ते 20 मिनिट हे मिश्रण हलवत राहिले होते, त्याच्यामुळे हे पूर्ण आता घट्ट होत राहिले. फुल गॅस करून सतत हलवत राहायचं, नाहीतर मग मिश्रण तळाला लागायची भीती असते. हे पहा, मिश्रणाचा गोळा बनायला लागला की मग गॅस एकदम बारीक करायचा. बारीक गॅसवरती हे पुन्हा अजून शिजून द्यायचं आणि सतत हलवत राहायचं, नाहीतर मग आता मिश्रण खाली लागेल. एकदम बारीक गॅसवरती हलवत राहायचं. वड्या थापायच्या तर हे कसं ओळखायचं की हे मिश्रण तयार झालेलं आहे? हे पहा, असा गोळा तयार होतो. तयार झाल्यानंतर जो हा भाग आहे ना हा सगळा पांढरा होतो हा, तेव्हा समजायचं की हे मिश्रण आता तयार झालेलं आहे.